नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करणार आहोत तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आवडीचे चिकन मोमोज. हे मोमोज बिमोज आहे ना आपण शक्यतो बाहेर जाऊन खातो, घरी करत नाही. पण खरं सांगू का, या जे रेसिपीज आहेत ना चायनीज रेसिपीज, या घरी करायला खरं सांगते खूप सोप्या आहेत. आणि त्यातल्या त्यात हे मोमोजचे प्रकार आहेत ना ते तर अगदी भारी आणि करायला खूप सोपे आहेत. आज आपण चिकन मोमोज करणार आहोत आणि घरी कसं सगळं ताजं असतं, त्यामुळं खातानासुद्धा तो फ्रेशनेस जाणवतो आणि बाहेरच्यापेक्षा भारी लागतं. फक्त काय होतं, चिकन मोमोज करत असताना बघा अगदी हॉटेलमध्ये सुद्धा मी हे बघितलंय, ते चिकनचं स्टफिंग असतं ना असं एकदम असं बारकंसं एका जागी होऊन बसतं आणि मग ती मजा खाण्यामध्ये येत नाही. तसं होऊ नये म्हणून अगदी माझ्या ठेवणीतल्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा परफेक्ट चिकन मोमोज करायला अगदी सहज करू शकाल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. अगदी step by step chicken momos कसे करायचे ते बघूयात. तर आपली पहिली स्टेप आहे, चिकन मोमोजसाठी आपण जे वरचं आवरण करतो त्यासाठीचा मैदा मळून घेऊ. तर एका ताटामध्ये घेतलाय 1.5 कप मैदा, यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, याला मिसळून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट मळून घेऊ. खूप जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला याला घट्टच ठेवायचं आहे. तर हे बघा, याला मी असं घट्ट मळून घेतलं. आता याच्यावर झाकून याला 20 मिनिटांसाठी भिजू देऊ. तर इथं बघितलं आपण मैदा घेतला. तुम्हाला जर अगदी एकदमच पौष्टिक करायचं आहे तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल किंवा दोन्ही मिसळून घेतलं तरी पण चालेल. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोमोज आपल्याला व्यवस्थित आकार देता यावेत म्हणून याला खूप जास्त पातळ करायचं नाही. जर तुम्ही याला आत्ता मळतानाच पातळ केलं आणि 20 मिनिटांनी ते अजून पातळ झालं तर मोमोजला व्यवस्थित आकार देता येणार नाही. मैदा भिजतोय तोपर्यंत आतमधलं स्टफिंग तयार करू. चिकन मोमोजच्या स्टफिंगसाठी इथं मी घेतलंय 1/4 किलो बोनलेस चिकन. चिकन मी स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतलंय. आता इकडे माझ्याकडे हा इलेक्ट्रिक व्हेजिटेबल चॉपर आहे, यामधून मी याचा खिमा करून घेणार आहे. तर मी यामध्ये हे बोनलेस चिकनचे पीसेस टाकते आणि याला अगदी काही सेकंदासाठी फिरवून घेणार आहे. तर हे बघा, चिकनचे तुकडे यामधून अगदी काही सेकंद फिरवले, परफेक्ट टेक्स्चरचा चिकन खिमा तयार झाला. तर इथं माझ्याकडे व्हेजिटेबल चॉपर होता म्हणून मी तो वापरला आणि याचा खिमा केला. तुमच्याकडे जर तो नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून याचा खिमा करू शकता किंवा तुम्ही चिकन दुकानातून विकत आणतानाच त्यांना सांगू शकता की आम्हाला खिमा करून हवा आहे, ते तुम्हाला करून देतात. दुसरं म्हणजे चिकन खिमा करतेवेळी जेव्हा आपण चिकन धुतो ना त्याला चांगलं निथळून घ्यायचं, खूप पाणी आतमध्ये ठेवायचं नाही. जर तुम्ही जास्त पाणी ठेवलं तर खिम्यामध्ये पाणी जास्त होईल आणि सारण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे चिकन चांगलं निथळून घ्या आणि मग मिक्सरमधून किंवा चॉपरमधनं फिरवून घ्या. तर आपला खिमा तयार झालाय, सारण करूया. तर तयार केलेला चिकन खिमा एका मिक्सिंग बोलमध्ये काढला. आता यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून ताजी ताजी आलं लसणाची पेस्ट, अर्धा कप चिरलेली कांद्याची पात, 1/4 कप बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, 1 टीस्पून सोया सॉस, 3 बारीक चिरलेले कांदे, चवीप्रमाणे मीठ आणि याला चांगलं एकजीव करून घेऊ. तर हे बघा, याला मी चांगलं एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये घालूयात 1 ते 2 टेबलस्पून तेल. तेल घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अगदी सहज आपलं हे चिकन मोमोजचं स्टफिंग तयार झालं. तर आपण बघा इथं काय केलं, जवळपास पाव किलो बोनलेस चिकन घेतलंय, अगदी थोडंसं आहे, पण यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातले, शिवाय कांद्याची पात घातलेली आहे. आता चिकन खिमा असा थोडासा असतानाच गिळगिळीत असतो, तो शिजल्यावर एकदम असा गोळा होतो. तसं होऊ नये म्हणून ते खरबरीत टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये भरपूर कांदा घालायचा. समजा तुम्हाला वजनावर कळत नाही, चिकन खिमा तुमचा समजा असा एक मोठा बोल भरून होतोय तर तेवढाच कांदा आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. शिवाय कांद्याची पात घालायची म्हणजे त्याला एक खरखरीत टेक्स्चर येतं आणि सारण एका जागी गोळा होऊन बसत नाही. दुसरं म्हणजे यामध्ये आपण जी आलं लसणीची पेस्ट वापरतो ना, ती कच्ची असते, आपण तिला स्टीम करणार असतो या मोमोजला, त्यामुळं मग तिचा उग्रपणा येऊ शकतो, म्हणून ती ताजी ताजीच वापरायची. अशी खूप जुनी आलं लसणाची पेस्ट किंवा रेडीमेड मिळते ना, ती आलं लसूण पेस्ट वापरायची नाही. अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही आलं आणि लसूण एकदम बारीक चॉप करून सुद्धा वापरू शकता. तर आपलं हे स्टफिंग तयार झालंय. तिकडे मैदासुद्धा भिजला असेल, मोमोज करायला घेऊ. तर 20 मिनिटांमध्ये मैदा बघा अगदी मस्त भिजलाय. आता आपल्याला काय करायचंय, थोडं थोडं तेल लावायचं आणि याला 4 ते 5 मिनिटं चांगलं मळून मऊ करून घ्यायचं. तर एक 4 ते 5 मिनिटं मळल्यानंतर मैदा असा मऊसूद भिजला गेलाय. हे बघा किती छान दिसतोय. आता याचे अगदी लहान लहान गोळे करूयात. आपण पुरीला करतो की नाही त्यापेक्षा थोडेसे लहान गोळे करायचे, किंवा तुम्हाला मोमोज जसा लहान मोठा हवा त्या पद्धतीने तुम्ही याला छोटं लहान घेऊ शकता. तर आता आपण याचे गोळे करून घेतलेत. आता पीठ किंवा तेल काहीही न लावता याला एकदम पातळ लाटून घेऊ. अगदीच तुम्हाला वाटलं की हे खूप पातळ झालंय तर तुम्ही लाटत असताना थोडासा मैदा लावू शकता. तर हे बघा, याला खूप पातळ लाटायचं नाही किंवा एकदम जाड ठेवायचं नाही. आपण चपाती कशी करतो तितकं पातळ लाटून घेतलं. तर हे बघा, हे लाटून झालंय. आता याला पोळपाटावर ठेवलं. आता या पुरीच्या किंवा या पोळीच्या कडेला चिकनचं स्टफिंग असं उभट पसरून घालायचं. साधारण 2 टेबलस्पून स्टफिंग असेल. आता काय करूयात, एका बाजूचा काठ हातामध्ये घ्यायचा आणि याला अशा पद्धतीने दुमडत जायचं. अशा छोट्या छोट्या घड्या पाडून घ्यायच्या. अर्ध्यापेक्षा जास्त काठाला घड्या पाडल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या विरुद्ध दिशेचा जो प्लेन काठ आहे आणि हा घड्या मारलेला काठ आहे या दोन्हीला एकत्र करायचं आणि दाबून याला चिकटवून घ्यायचं. तर या पद्धतीने मोमोजला अगदी माझा काही आकार छान आला नाही, तुम्ही याहीपेक्षा छान आकार देऊ शकाल जर तुमची चांगली प्रॅक्टिस असेल तर. तर छान मोमोज तयार झालेत. सगळे मोमोज असेच करून घेऊ.
आता इथं आपण जे प्रमाण घेतलंय मैद्याचं आणि स्टफिंगचं, तेवढ्या प्रमाणामध्ये 15 ते 16 मोमोज तयार होतात आणि हे मध्यम आकाराचे मोमोज होतात. दुसरं म्हणजे आपण जेव्हा हे मोमोज करतो त्यावेळी ती पारी खूप जास्त पातळ करायची नाही, खूप जाड ठेवायची नाही. जर तुम्ही खूप जास्त जाड ठेवली ना तर मोमोजमध्ये ती मैदा मैदा जास्त लागेल आणि स्टफिंग कमी लागेल. दुसरं म्हणजे ज्यावेळी आपण याला लाटत असतो, अगदीच तुम्हाला वाटलं हे खूप सैल झालं आहे तर थोडासा मैदा लावू शकता, म्हणजे मोमोजला व्यवस्थित आकार देता येतो. तर आपले मोमोज सगळे तयार करून घेतलेले आहेत, याला वाफवून घेऊ. मोमोज वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी गरम केलं आहे. पाणी चांगलं गरम झालं, आता याच्यावर स्टीमरची चाळणी ठेवायची आहे किंवा तुम्ही सरळ कढईमध्ये पाणी ठेवा आणि वर स्टीलची चाळणी ठेवून त्याला तेल लावून घ्या. इथं मी या स्टीमरच्या चाळणीला तेल लावून घेतलं. आता यावर एक एक मोमो थोड्या थोड्या अंतरावर ठेवून घेऊ. मोमोज ठेवताना असं अंतर ठेवायचं कारण वाफलल्यानंतर ते थोडेसे मोठे होतात. तर हे बघा, मोमोज इथं मी ठेवून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मध्यम किंवा मोठ्या आचेवर 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. गॅस मध्यम किंवा मोठा असावा. तर साधारण 15 मिनिटांनी चेक करूयात. तर हे बघा, याचा रंग बदललाय, मैदा थोडासा असा पारदर्शक दिसू लागला की समजायचं आपले मोमोज तयार झालेले आहेत. असं हात लावून बघितलं तर ते हाताला चिकटत नाहीयेत. मोमोज तयार झालेले आहेत. असेच लगेच गरमागरम मोमोज सर्व करायचे. तर ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये मोमोची चटणी किंवा सॉस घ्या आणि असे वाफाळते गरमागरम चिकन मोमोज सर्व करा. वरून थोडीशी तोंडी लावणीला कांद्याची पात आणि यातला एक मोमो तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त गरमागरम भरपूर स्टफिंग असलेला मोमोज आणि चिकनचं स्टफिंग अजिबात गोळा झाला नाही, छान सगळीकडे पसरलेलं असेल. तर अशा प्रकारे बघितलं किती सोपं आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की चिकन शिजतं का? तर जेव्हा आपण चिकनचा खिमा करतो ना तेव्हा ते अगदी पटकन शिजतं, फार वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटसुद्धा पुरेसे होतात. इथं तर आपण जवळपास 15 ते 20 मिनिटं याला वाफवून घेतोय, त्यामुळं अजिबात टेन्शन घेऊ नका चिकन शिजतं की नाही वगैरे. एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. चिकन अजिबात शिजवून वगैरे घ्यायचं नाही, कच्चंच असताना सारण करायचं, त्या मोमोजच्या त्या मैद्याच्या पारीमध्ये भरायचं, मोमोजचा आकार द्यायचा आणि वाफवायला ठेवायचं. आता तुम्हाला मी इथं जसे केले तसे मोमोज करता येत नाही आहेत ना, तर आपले मोदक कसे करतात तसं केलं तरीसुद्धा चालेल, फक्त ते आवरण व्यवस्थित असलं पाहिजे. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स वापरून ही मोमोजची रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.